हाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. आपण इथं पाहणार आहोत तीन प्रकारच्या साड्या, सध्या ट्रेंडिंगमध्ये असणाऱ्या साड्या आहेत त्या आणि प्रत्येक महिलेकडे ह्या प्रकारच्या साड्या तुम्हाला मिळतील बघायला. ही रंगोली साडी आहे आणि विथ मल्टी सिक्वेन्स ब्लाऊज इथे दिलेला आहे वर्कमध्ये आणि प्राईज याची आठशे रुपये आहे आणि सुरेख कलर आहेत, साड्यांचेही सुरेख कलर आहेत आणि विथ जे ब्लाऊज दिलेलं आहे, ब्लाऊज पीस दिलेला आहे ते खूप सुंदर आहे वर्कमध्ये. कलर तुम्ही बघू शकतात, खूप सुरेख कलर आहेत, छान असे कलर आहेत. ही जॉर्जेटमध्ये साडी, सध्या ही ह्या साड्यासुद्धा ट्रेंडिंगमध्ये आहेत. Blouse piece, contrast blouse piece दिलेला आहे. जॉर्जेटमध्ये पण खूप वेगवेगळे कलरमध्ये तुम्हाला साड्या बघायला मिळतील. ही रंगोली साडी विथ ब्लाऊज पीस, छान असं गळ्याला वर्क केलेलं आहे. ही पण जॉर्जेट साडी आहे आणि सिक्वेन्स ब्लाऊज, छान असं वर्क आहे ब्लाऊजला. कलर बघा आणि साडीला बॉर्डर अशी अशा पद्धतीने बॉर्डर दिलेली आहे. खूप सुंदर असं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे, म्हणजे साडीवर शोभूनच दिसणार. बघा किती सुरेख वर्क आहे. खूप सुंदर ब्लॅक कलरमध्ये साडी आहे, जॉर्जेटमध्ये आहे आणि आठशे वीस रुपये याची प्राईज आहे. कलर बघू शकतात तुम्ही आणि विथ ब्लाऊज पीस बघा, ब्लाऊज पीसही खूप छान आहे त्याचं. आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कळेल याच्यात किती प्रकारचे कलर आहेत. ही रंगोली साडी विथ ब्लाऊज, हे तक्षशिला पैठणी साडी आहे. या साडीमध्ये वेगवेगळे कलर्स आहेत. बॉर्डर बॉर्डर बघा तुम्ही किती सुरेख बॉर्डर आहे.
जरी वर्कमध्ये आहे. तुम्हाला याच्यातली कुठलीही साडी आवडली तर तुम्ही नक्की अशा प्रकारे साडी तुम्ही घेऊ शकतात. म्हणजे तुम्हाला याची प्राईस माहिती असायला पाहिजे. आणि याच्यातली कुठलीही साडी तुम्हाला आवडली असेल तर नक्की याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही अशा प्रकारे तक्षशिला साडी घेऊ शकतात, कारण याच्यात छान कलर आहेत आणि खूप सारे कलर आहेत त्याच्यात. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे.